MaharashtraLokNews channel.
येवला तालुका वडगांव बल्हे ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आयोजित आध्यात्मिक बाल संस्कार शिबिरास आजपासून सुरुवात. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. शिबिर आरंभ दिनांक 1/5/2025 ते सांगता दिनांक 20/5/2025 पर्यंत. सर्वोच्च शिक्षण, सर्वोच्च संस्कार हेच आमचे ध्येय. भागवताचार्य वैकुंठवासी हरिभक्त पारायण वारकरी रत्न अनिल महाराज जमधडे माऊली यांच्या मार्गदर्शनाने सुरू झालेल्या या शिबिरास आज वर्ष तिसरे यशस्वी सुरुवात झाली. रामायणाचार्य हरिभक्त पारायण सुवर्णमय अनिल महाराज जमधडे यांनी आपले महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलला कळवले. शिबिरास इयत्ता तिसरी ते इयत्ता दहावीपर्यंत असलेल्या मुलांना ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेत शिबिरासाठी प्रवेश दिला जातो. पुढे सुवर्णमाई यांना बोलवले की चला, एक जबाबदार माता पिता बनून मुलांचे भविष्य उज्ज्वल करूया, त्यांना उच्च शिक्षणाचा बरोबर उच्च संस्कार देऊया. शिबिरासाठी आलेल्या मुलांना सर्व सुविधाही पुरवल्या जातात. आंघोळीसाठी गरम पाणी, पिण्यासाठी पाणी, फिल्टरचे शुद्ध पाणी, CCTV camera, सुंदर निवास व्यवस्था, खेळण्यासाठी सुसज्ज प्रांगण, ध्यान कुटिया, निसर्गरम्य वातावरण. शिबिरात घेतले जाणारे उपक्रम: पहाटे 4 ते 5 योगा प्राणायाम, 5 ते 6 स्नान, 6 ते 7 प्रार्थना व गीतापाठ, 7 ते 8 अल्पोहार, 9 ते 11 मृदुंग, तबला, पेटी इत्यादी क्लासेस, 10 ते 12 भोजन, 12 ते 2 विश्रांती, 2 ते 6 सराव, 6 ते 7 हरिपाठ पावल्यांसोबत असे नियोजनबद्ध मुलांना ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था, वडगाव बल्हे, तालुका येवला, हरिभक्त पारायण सुवर्णमाई जमधडे यांनी सविस्तर माहिती दिली. शिक्षक म्हणून हरिभक्त पारायण भाऊसाहेब महाराज जाधव, स्वामी महाराज, हरिभक्त पारायण संजय महाराज सूर्यवंशी सर, बाबा महाराज हरिभक्त पारायण रमेश महाराज गांगुर्डे, हरिभक्त पारायण केतन महाराज, हरिभक्त पारायण श्रावण मामा स्वामी महाराज यांनी देव, देश, धर्म जपावा यासाठी ज्ञानराज वारकरी बाल गोपाल विद्यार्थी यांना संस्था शिक्षण देत असते, असे महाराज यांनी आपल्या बोलण्यातून मत व्यक्त केले. येवला तालुका कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
जय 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 हरी मंडळी. आजचा विद्यार्थी हे उद्याचं भविष्य आहे आणि ते उद्याचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आज मुलांना संस्कार देणं फार गरजेचं आहे. मुलांना देव काय, देश काय, धर्म काय, आई वडील काय, ग्रंथ काय, संत काय, भगवंत काय हे जर कळायचं असेल तर आज त्यांना संस्काराची काहीतरी शिदोरी त्यांच्याबरोबर देणं हे आवश्यक आहे. आज मोबाईलच्या आहारी मुलं गेलेले, आज टीव्हीच्या आहारी मुलं गेलेले, याच्यापासून दूर करण्यासाठी मग एक काळाची गरज म्हणून तर बालसंस्कार शिबिर येत्या म्हणजे आजपासून 1 तारखेपासून तर पुढच्या 19 तारखेपर्यंत श्री क्षेत्र ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था वडगाव बल्हे या ठिकाणी 1 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्थेत बालसंस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी सगळ्यांनी या बालसंस्कार शिबिरात आपले लेकरं आणून घाला आणि त्यांना संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी आपण मदत करा म्हणून सगळ्यांना विनंती आहे. जय हरी. राम राम.
ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था आयोजित बालसंस्कार शिबिर येणाऱ्या 1 मे ते 20 मेपर्यंत या कालावधीमध्ये आपण आपल्या ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. सर्वोच्च शिक्षण आणि सर्वोच्च संस्कार हे उद्दिष्ट समोर ठेवून आपण यासाठी छोटासा प्रयत्न करतो आहोत. इयत्ता तिसरी ते 10वीपर्यंत सर्व मुलांसाठी आईवडील धर्म, संस्कृती, संस्कार, ज्ञानोबाराया तुकोबाराया यांचे विचार प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचावे, प्रत्येक बाल मनापर्यंत ते संस्कार पोहोचून प्रत्येक बाल मनावरती त्यांचे संस्कार रुजावेत या उद्देशाने आपण हा छोटासा प्रयत्न सुरू केलेला आहे. तर सर्वांना विनंती आहे की इयत्ता तिसरी ते 10वीपर्यंत आपल्या जवळपास घरामध्ये, नातेवाईकांमध्ये कुणी जर मुलं असतील तर आपण अवश्य आमच्याशी संपर्क साधा. मुलांना भावी पिढी घडवण्यासाठी, मुलांना घडवण्यासाठी आम्ही केलेला हा छोटासा प्रयत्न, या छोट्याशा प्रयत्नाला आपलाही थोडासा खारीचा वाटा असावा अशी आमची इच्छा आहे. म्हणून अवश्य आपण खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.